हॅलो स्टुडंट्स, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा. आज आपण एक या ठिकाणी कृतीयुक्त गीत सादर करणार आहोत, जे की आपल्याला अंक मोजण्यासाठी किंवा अंकांसाठी उपयुक्त असणार आहे. आहेत सर्वजण तयार? चला तर मग सुरुवात करूया. अंगणात रिंगण, रिंगणात अंगण. अंगणात रिंगण, रिंगणात अंगण. अंगणात घोडा कोणाचा? अंगणात घोडा कोणाचा? अंगणात घोडा रामेश्वरचा. अंगणात घोडा रामेश्वरचा. रामेश्वरच्या घोड्याला डोळे किती? बघा, किती डोळे? एक, दोन. ढिंगचॅक ढिचँग, ढिंगचॅक ढिचँग. ढिंगचॅक ढिचँग, ढिंगचॅक ढिचँग. अंगणात रिंगण, रिंगणात अंगण. अंगणात रिंगण, रिंगणात अंगण. रिंगणात घोडा कोणाचा? रिंगणात घोडा कोणाचा? रिंगणात घोडा आकाशचा. रिंगणात घोडा आकाशचा. आकाशच्या घोड्याला कान किती रे? एक, दोन. ढिंगचॅक ढिचँग, ढिंगचॅक ढिचँग. ढिंगचॅक ढिचँग, ढिंगचॅक ढिचँग. अंगणात रिंगण, रिंगणात अंगण. रिंगणात अंगण, अंगणात रिंगण. रिंगणात घोडा कोणाचा? रिंगणात घोडा कोणाचा? रिंगणात घोडा निशाचा. रिंगणात घोडा निशाचा. निशाच्या घोड्याला पाय किती? किती पाय? दाखवा बरं.
Very good. ढिंगचॅक ढिचँग ढिंगचॅक ढिचँग ढिंगचॅक ढिचँग ढिंगचॅक ढिचँग. अंगणात रिंगण रिंगणात अंगण. अंगणात रिंगण रिंगणात अंगण. अंगणात घोडा कोणाचा? अंगणात घोडा कोणाचा? अंगणात घोडा ऋतुजाचा. अंगणात घोडा ऋतुजाचा. ऋतुजाच्या घोड्याला तोंड किती रे? किती? एक. ढिंगचॅक ढिचँग ढिंगचॅक ढिचँग ढिंगचॅक ढिचँग ढिंगचॅक ढिचँग. अंगणात रिंगण रिंगणात अंगण. रिंगणात अंगण अंगणात रिंगण. अंगणात घोडा कोणाचा? अंगणात घोडा कोणाचा? अंगणात घोडा कल्पनाचा. अंगणात घोडा कल्पनाचा. कल्पनाच्या घोड्याला शेपूट किती रे? किती शेपूट? एक. ढिंगचॅक ढिचँग ढिंगचॅक ढिचँग ढिंगचॅक ढिचँग ढिंगचॅक ढिचँग. अंगणात रिंगण रिंगणात अंगण. अंगणात रिंगण रिंगणात अंगण. अंगणात घोडा कोणाचा? अंगणात घोडा कोणाचा? अंगणात घोडा कोमलचा. अंगणात घोडा कोमलचा. येते येते, चल कोमल कोमल चल. अंगणात घोडा कोमलचा. हा, कोमलच्या घोड्याला नाक किती रे? Very good. ढिंगचॅक ढिचँग ढिंगचॅक ढिचँग ढिंगचॅक ढिचँग ढिंगचॅक ढिचँग. अंगणात रिंगण रिंगणात अंगण. अंगणात रिंगण रिंगणात अंगण. रिंगणात घोडा कोणाचा?
रिंगणात घोडा कोणाचा? रिंगणात घोडा संदेशचा. रिंगणात घोडा संदेशचा. संदेशच्या घोड्याला पोट किती? किती? एक. ढिंगचॅक ढिचँग, ढिंगचॅक ढिचँग. ढिंगचॅक ढिचँग, ढिंगचॅक ढिचँग. अंगणात रिंगण, रिंगणात अंगण. अंगणात रिंगण, रिंगणात अंगण. अंगणात घोडा कोणाचा? अंगणात घोडा कोणाचा? अंगणात घोडा कीर्तिकाचा. अंगणात घोडा कीर्तिकाचा. कीर्तिकाच्या घोड्याला डोकं किती रे? एक. किती डोकं? ढिंगचॅक ढिचँग, ढिंगचॅक ढिचँग. ढिंगचॅक ढिचँग, ढिंगचॅक ढिचँग. ढिंगचॅक ढिचँग, ढिंगचॅक ढिचँग. आवाज, आवाज. अंगणात रिंगण, रिंगणात अंगण. अंगणात रिंगण, रिंगणात अंगण. अंगणात घोडा कोणाचा? कोणाचा? आपल्या सर्वांचा, आहे की नाही? बघा, अशा पद्धतीनं आपण यामधून अंक ज्ञान विद्यार्थ्यांना छान पद्धतीनं देऊ शकतो. तुम्ही एवढ्या छान पद्धतीनं सगळ्यांनी सादरीकरण केलं, कृतीयुक्त सहभाग घेतला, त्याच्यासाठी सर्वांसाठी एकदा जोरदार सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्यात. सर्वांनी, जे जे घोडे झाले होते त्यांनी मध्ये या बरं. मागं सरका. सगळ्यांनी त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.